सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील शंभर फुटी रस्त्यावरील डीमार्ट समोरील आणि त्यालगतच्या परिसरात करण्यात आलेल्या अनधिकृत खोके, बोर्ड, स्टँड यांच्यावर आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने धडक कारवाई केली आहे. ही कारवाई आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त निखिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मोहिमेदरम्यान सार्वजनिक रस्त्यांवर अडथळा निर्माण करणाऱ्या अनेक अनधिकृत अडथळ्यांना हटवण्यात आला. विशेषतः वाहतुकीस अडथळा ठरणारे स्टँड, व्यावसायिक बोर्ड व लावलेली खोकी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात आली. माध्यमांशी बोलताना उपायुक्त निखिल जाधव यांनी सांगितलं आहे की रस्त्यावर कोणतंही अनधिकृत साहित्य ठेवू नये. अशा प्रकारचा अडथळा केल्यास महानगरपालिका कठोर कारवाई करेल. नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करून आपली अतिक्रमणं स्वेच्छेने हटवावीत, अन्यथा कारवाई अपरिहार्य असेल. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की ही कारवाई केवळ डीमार्ट परिसरापुरती मर्यादित नसून महानगरपालिका क्षेत्रातील इतर भागातही रस्त्यावर केलेल्या अनधिकृत अतिक्रमणांवर सातत्याने कारवाई केली जाणार आहे. महानगरपालिकेच्या या निर्णयाचे अनेक नागरिकांनी स्वागत केलं असून शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी अशा कारवाया गरजेच्या असल्याचं मत व्यक्त केलं. Bureau report, A one update news, Sangli.
नमस्कार. आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी साहेब यांच्या आदेशाने आज सांगली मिरज कुपवाड शहरातील शंभर फुटे रस्त्यावरील डीमार्ट व आजूबाजूच्या लगतच्या परिसरातील अनधिकृत खोके आणि लावलेले बोर्ड, स्टँड यांच्यावर आज अतिक्रमण विभागातर्फे कारवाई करण्यात आली आहे. इथून पुढे देखील सदर रस्त्यावरील जे काही अनधिकृत खोके, स्टँड, बोर्ड लावण्यात आलेले आहेत त्यांच्यावर ही कारवाई प्रशासनातर्फे चालू राहणार असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण आपलं अनधिकृत साहित्य रस्त्यावरून बाजूला काढून घ्यायचं आहे आणि वाहतुकीला कोणत्याही प्रकारे अडथळा पडणार नाही, ठरणार नाही, या पद्धतीनं प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.